इशारा दाखवून मोडासा.
पांच फिल्म बनाई है खुद मैंने, राइटिंग किया है,
असंच तुला सगळ्या मोठे मोठे अवॉर्ड मिळो हेच तथागत चरणी आणि बाबासाहेब चरणी, माता रमाई चरणी तुला मी हे करतो की तू मोठी हो, खूप मोठी हो आणि तुझ्या पदरी सगळं यश तुझ्या तुला लाभो हेच तथागत चरणी प्रार्थना करतो.
हा सन्मान माता रमाई आणि बाबासाहेबांच्या चरणी अर्पण करते. आज मला माता रमाबाई आंबेडकर इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीस जागतिक महिला दिनाच्या निमित्त हा पुरस्कार जाहीर झाला होता. तो पुरस्कार मी घेतलेला आहे आणि हा सन्मान दिल्लीच्या मंचावर मला मिळालेला आहे. माझा हा पुरस्कार माता रमाई, बाबासाहेब, सर्व कर्तबगार महिला आणि महापुरुषांच्या चरणी मी अर्पण करते आणि सगळ्यांचे धन्यवाद मानते की मला इथपर्यंत तुम्ही सगळ्यांनी पोचवलं. उडान जी संस्था आहे त्या संस्थेचे जे कमिटी मेंबर आहेत त्यांचेही आभार मानते की त्यांनी माझ्या कार्याची दखल घेऊन मला इथपर्यंत पोहोचवलं आणि माझ्या हाती हा सन्मान आज दिलेला आहे. सो हे मेडलसुद्धा आहे. इथपर्यंत माझ्या पोहोचण्याचं जे यश आहे ते सगळ्यात पहिल्यांदा माझे वडील आणि माझी आई यांना जातं. त्यांच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचवू शकले. आणि त्यानंतर माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट पार्ट माझा लाईफ पार्टनर प्रकाश, ज्यांनी मला रमाई घराघरात पोहोचवण्यासाठी सहकार्य केलं, माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून रात्री बेरात्री सुखरूप मला गावात पोचवलं, गावातून मला घरी पोचवलं, जनतेपर्यंत पोचवलं आणि माझ्या लाईफ पार्टनरची प्रकाशची मला साथ आहे म्हणून मी इथपर्यंत पोचलेली आहे. सो माझ्या या यशात माझे आई वडील, प्रकाश आणि माझा संपूर्ण समाज, मी माझा हे सगळा सन्मान जनतेला डेडिकेट करते. तुमच्या सगळ्यांमुळं मी इथपर्यंत पोहोचले. So thank you all of you. आणि हा सन्मान बाबासाहेबांच्या आणि माता रमाईच्या चरणी मी अर्पण करते. तुम्ही जर बघितलं तर तुम्हालाही आनंद होईल की खूप छान सगळ्यांना ती अशा प्रकारची ट्रॉफी दिलेली आहे आणि माझ्यासाठी हे एक खूप छान असं गेस्ट, स्पेशल गेस्ट म्हणून माझं हे सन्मानपत्र आणि हे एक सन्मानपत्र आणि हे medal. So thank you all of you, thank you so much.